नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विविध संस्था आणि संघटनेकडून छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. विनम्र अभिवादन करण्यात आले. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS channel. Chhatrapati Shivaji Maharaj जन्माला यायला पाहिजे, तेव्हाच महिलावरती होणारे अत्याचार कमी होतील आणि या समाजाला देखील एक सीख निर्माण होईल. अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची आठवण या प्रसंगी शिवाजी महाराज जयंतीचा कार्यक्रम देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय येथे आयोजित कार्यक्रमामध्ये आपल्या मार्गदर्शनपर असे माजी उपसरपंच दिपावली कोहाळ म्हणाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाचनालयाचे सचिव विठ्ठल कोहाळ, जिल्हा परिषद सदस्य दिनेश बंग, पंचायत समिती सदस्य सुनीलजी बोंदाडे, डॉक्टर अतुल लामसोंगे, ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्य गायत्री लारोकर, माजी ग्रामपंचायत सदस्य स्वीटी इटनकर, रमेश गोडबोले, राजेश मोहोळ, शफी सेटे, राजेश ठाकूर, बंडू साबळे, मोतीराम कडू, रामकृष्णजी पौनीकर, ज्ञानेश्वर चुनारकर, युसुफ सेटे, रमजूनभाई सेटे, इंदुताई आलाम.
जाती धर्माचा त्यांच्यावर पगडा नव्हता, उलट ते या विरोधात होते आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी लोकांसाठी काय केलं यावर थोडासा मी प्रकाश टाकू इच्छिते. आपण नेहमी शिवाजी महाराजांविषयी म्हणजे नेहमी हे ऐकत असतो की त्यांनी काय काय कार्य केले. आता त्यांचं शाहिस्ते खानाची बोटे कापली किंवा अफजल खानाचा वध केला किंवा सुरत त्यांनी सुटका कशी केली आपली, यावर आपण नेहमीच ऐकत असतो. पण आणखी त्यांची अशी काही कार्य आहेत जे आजच्या म्हणजे लोकांना कळली पाहिजे. आता सती प्रथा ही खूप वर्षापासून चालत आलेली आहे, आपल्याला माहीत आहे. त्यावेळी ही सती प्रथा होती, पण शिवाजी महाराजांची आई म्हणजे जिजाबाई शहाजी राजे यांच्या जेव्हा निधन अपघाती निधन झाले त्याच्यानंतर जिजाबाई.
वेगळ्या जरी धर्माचे असलो, वेगळ्या जातीचे असलो, पंथाचे असलो तरी आपण एक भारतीय ही भावना आपल्या मध्ये सगळ्यांनी रुजवलेली आहे आणि त्यामुळेच आपला हा देश सगळ्या क्षेत्रामध्ये समोर चाललेला आहे. तर शिवाजी महाराजांनी जर नसते तर कदाचित आपण मराठीही नसतो असं म्हणायला हरकत नाही, कारण की त्यावेळी त्यांनी आपल्याला माहीत आहे मुघलांचं राज्य सगळीकडे होतं आणि ते सगळ्या राज्यांवर आपला कब्जा करत होते, आंदोलन आक्रमण करून लढाई जिंकून. पण आप जिजाऊच्या मार्गदर्शनामुळे, जिजाऊमुळे शिवबा घडले आणि त्या शिवबामुळे आज आपण मराठी आहोत. मराठी महाराष्ट्रीय, आपण आपला महाराष्ट्र त्यांच्यामुळे आहे असं म्हणायला गर्व वाटेल. तर अशी ही शिवबा आपल्याला माहीतच आहे. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झालेला आहे. शिवनेरी लढाई जिंकलेल्या आहे आणि त्याच युक्तीमुळे त्यांचा जो मुलगा आहे संभाजी राजे भोसले, तर हेही त्यांच्याच पावलावर पाऊल पाऊल ठेवून समोर गेलेले आहे आपण बघतो. आता जो पिक्चर आलेला आहे छावा, तो अतिशय अंगावर.
देशाची उन्नती होईल, राज्याची उन्नती होईल, समाजाची प्रगती होईल. ती आज आपल्याला नितांत गरज आहे. परंतु आपण नुसत्या जयंती आणि पुण्यतिथ्या करतो त्याच्यावरच थांबू नये. प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक समाजामध्ये आपला ठसा उमटवला पाहिजे, समाजाची प्रगती केली पाहिजे. या प्रकारे शिवबांनी बालपणापासून त्यांना जे बालकडू आणि शिक्षण मिळालं हे जिजाऊ मातामुळे. तुम्ही शककर्ते शिवराय पुस्तक वाचा. लहानपणापासून त्यांना शिक्षण चांगलं शिक्षण मिळालं. त्यांनी ज्या.
रामकृष्णजी पवनीकर, ज्ञानेश्वरजी चुनारकर, युसुफ सेठे, सुनीता नागपुरे, मंगला इटनकर, प्रशांत नागोसे, सेवकराम इकार यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन व आभार प्रदर्शन दत्तात्रय अडाळकर यांनी केले. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.